महाराष्ट्रातील माझ्या तमाम शेतकरी महिला भगिनींना या शेतकरी पुत्राचा साष्टांग नमस्कार. तर आता कोळपणे खुरपणी डवरणीसाठी या महिला भगिनींना हातात खुरपकं घ्यायची गरज नाही आहे. Indian Agro Industries Chakan Pune यांनी खास शेतकरी बांधवांसाठी इंजिनवर चालणारे ऑटोमॅटिक कोळपणी यंत्र लॉन्च केलेलं आहे, जे की फक्त 100 रुपयात 1 एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी करत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण समोर इंजिन जोडलेलं आहे. तर 3 HP 4 stroke petrol engine आपण याला जोडलेलं आहे. तर पाठीमागं आपण 3 पासा किंवा 3 कोळपे डवरे पाठीमागं जोडलेले असल्यामुळं एकाच वेळेस 3 पासा लावून तुम्ही सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, कापूस, तूर सर्वच पिकांची कोळपणे खुरपणे डवरणीचं काम या मशीनच्या माध्यमातून करू शकता. वसन काढण्यासाठी मशीनची रेस सोडली की मशीन थांबते. तुम्ही अशा पद्धतीने जे काही गवत खाली लागलेलं असते ते गवत काढून परत रेस दाबली की मशीन पुढे जाते. त्यासाठी मशीन तुम्हाला बंद करायची गरज नाही आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली कंपनी आहे रोड लगतच. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता, कारण या ठिकाणी प्रत्येक जे काही वस्तू इंडियन ॲग्रोमध्ये बनतात त्याचा लाईव्ह डेमो शेतकऱ्यांना स्वतः चालवायला दिला जातोय. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पाठीमागे 3 पासा जोडलेल्या आहेत. तर आता शेतकरी बंधूंनो, वेगवेगळ्या भागांमध्ये पेरणीची पद्धत जी आहे ती वेगवेगळी आहे. तसेच पिकांनुसार आपण 2 लाईनमधलं अंतर कमी जास्त करतो. तर तुमची जी काही पेरणी असेल 9 इंच, 12 इंच, 15 इंच, 18 इंच, 20, 22, 24 अशा वेगवेगळ्या पेरणीच्या साईजमध्ये तुम्ही 2 चाकांमधलं अंतर कमी जास्त करू शकता. तसेच पाठीमागच्या तीनही पासांमधलं अंतर कमी जास्त करू शकता. तसेच तुम्ही सिंगल, डबल किंवा 3 पासा लावून कोळपणे खुरपणे डवरणी करू शकता. तुमच्या गरजेनुसार तुम्हाला पूर्णपणे याच्यामध्ये आपण ॲडजस्टमेंटसाठी स्कोप दिलेला आहे. तर शेतकऱ्यांच्या गरजेनुसार तुमच्या पिकांच्या पद्धतीनुसार 2 लाईनचे अंतर जे काय असेल त्याच्यानुसार तुम्ही पाठीमागे 1 कोळपं लावा, 2 लावा किंवा 3 लावा. तसेच 2 चाकांमधलं अंतर देखील तुम्ही ॲडजस्ट करून कोळपणे खुरपणे डवरणीची पूर्ण जे काय तुमची मजुरांमुळे गैरसोय होते किंवा वेळेवर मजूर मिळत नाही आहेत किंवा बैल वेळेवर मिळत नाही आहेत, तर ह्या ज्या काही तुमच्या गैरसोयी होतात तर त्याच्यावर तुम्ही या इंडियन ॲग्रोच्या इंजिन कोळप्याच्या माध्यमातून कायमस्वरूपी मात करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, चालवण्यास सहज सोपे, मजबूत, आधुनिक असे हे इंजिन कोळपणी यंत्र Indian Agro Industries Chakan Pune यांनी खास शेतकरी बांधवांसाठी बनवले आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता आणि तुमच्या गरजेनुसार हवं तसं कोळपणी यंत्र या ठिकाणी तुम्ही बनवून घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोमध्ये शेतकऱ्यांच्या मनातील ज्या काही कल्पना असतील त्या आपण या ठिकाणी सत्यात उतरवतो. त्यांना हवं तसं त्यांच्या मनातील जी काही कल्पना असेल ते आपण आधुनिक मशिनरी बनवून त्या ठिकाणी दूर करतोय. तर फक्त 100 रुपयात 1 एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. ऑनलाईन बुकिंगसाठी संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर नमस्कार, जय जवान, जय किसान.